तीर्थपुरी या ठिकाणी संघर्ष समिती यांच्या माध्यमातून जो कार्यक्रम आयोजित केला त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले डॉक्टर क्षीरसागर व त्यांच्यासोबत आलेले सर्व टीम व व्यासपीठावरील मान्यवर व तसेच जमलेल्या माझ्या शेतकरी बंधूंनो, मित्रांनो, आम्ही ऊसाला एफ आर पी प्रमाणे भाव मिळावा याकरता पूर्ण जिल्हाभर एक पंधरा दिवसापासून रात्रंदिवस एक आमची दहा लोकांची टीम पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही गावागावात जाऊन सनी जनजागृतीचा कार्यक्रम चालू केला. कारण की जोपर्यंत शेतकरी जनजागृत होत नाही, शेतकऱ्याला आपल्या बापाने पिकवलेल्या मालाला भाव कसा पाहिजे हे माहीत होत नाही, तोपर्यंत शेतकरी एकदम शांत बसलेला आहे. कारण की शेतकऱ्याला माल पिकवता येतो पण विकता येत नाही, ही आपली महाराष्ट्राची दुर्दशा आहे. मित्रांनो, आम्ही आपल्या जिल्ह्यातील सर्व कारखान्याला एकच मागणी केली की बाबांनो, आमच्या ऊसाला पहिला हप्ता बत्तीसशे रुपये द्या आणि शेवटचं बिल हे पस्तीसशे पन्नास रुपये आम्हाला शेतकऱ्याला मिळालं पाहिजे. याकरता आमचा हा जनजागृतीचा कार्यक्रम चालू आहे आणि त्या निमित्ताने आज आम्ही तीर्थपुरी या ठिकाणी इशारा सभेचं आयोजन या ठिकाणी केलं. कारण की इशारा सभेचं प्रत्येकाला वाटलं असेल इशारा सभा नेमकं काय, परंतु कुठलं काम करायचं असलं तर त्याचं अगोदर नियोजन करावं लागतं आणि ते नियोजन केल्याच्या नंतर त्या कामाला चांगल्या प्रकारचं स्वरूप येतं. त्या प्रकार त्याप्रमाणे आम्ही नियोजन केलं आणि सर्वांनी ठरवलं की बाबा पश्चिम महाराष्ट्रातल्या कारखानदाराला भाव द्यायला परवडतो, मग आपल्या कारखानदाराला का परवडत नाही? पश्चिम महाराष्ट्रातल्या कारखाने सुद्धा कारखान्यातून साखर काढतात, आपल्या कारखान्या सुद्धा कारखान्यातून साखर काढतात, फक्त आपल्याला साखर काढतो एवढंच माहिती आहे. पण तुम्हाला सांगतो, आपल्या ऊसापासून जवळपास सात ते आठ पदार्थ कारखाना काढतो. ऊसापासून मळी निघते, ऊसापासून इथेनॉल तयार होत आहे, ऊसापासून मोलॅसेस तयार होत आहे, ऊसापासून भुसा तयार होतो, ऊसापासून ऊस कारखाना गांडूळ खत तयार करताय, राहिल्या राहिलं कारखाना राख सुद्धा येते तो. मग मला सांगा, आपल्याला हे फक्त एकच सांगते, आम्हाला साखर कारखाना परवडत नाही, कारण की बाकीच्या कारखान्याला परवडत याला का परवडत नाही? यांनी फक्त आपल्या जिल्ह्यामध्ये ऊस बागायतदारकडे ऊस बागायतदाराला ऊस आपल्या कारखान्याला दिल्याच्या नंतर कारखाना व्यवस्थित चालतो हे दृष्टिकोन या कारखानदारांनी पाहिलेला नाही. हे कारखानदार फक्त आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये एक राजकारणाच्या मतदानाच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्याकडे पाहतो. मित्रांनो, आपल्या शेतकऱ्याला आपल्या मालाची किंमत माहित नसते, कारखाना कोण चालवतो हे माहित नसतं, कारण की आपल्या शेतकऱ्याला आपल्या कारखान्याला एक सरकारी मालक असतो, त्याला आपण एम डी म्हणतो, परंतु आपला शेतकरी त्या एम डी पर्यंत कधी पोहोचत नाही. साध्या सातवी आठवी पास असलेला स्लिप व्हायच्या पाय धरतो, साहेब मा उष्ण्या, साहेब मा उष्ण्या, एवढं त्याला मा-, मागणी असती. त्या स्लिप व्हायच्या मागे आपले शेतकरी लागते आणि या स्लिप आपल्याला झिडकाडून लागतात, कारण की आपला माल असताना सुद्धा आपल्याला हे जवळ करीत नाही. मित्रांनो, हे कारखानदार आपल्या जीवावर मोठाले झाले, यांना शेतकऱ्याचा उठला असल्याशिवाय कारखाना चालू शकत नाही आणि कारखाना असल्याशिवाय आपल्या शेतकऱ्याला सुद्धा पर्याय नाही. परंतु कारखानदारांनी एवढं बी मजबुरी शेतकऱ्याला करू नये, कारण की शेतकऱ्यांनी जर ऊस पिकवला तर हे कारखाने चालू शकते. मित्रांनो, आपल्या जिल्ह्यातील कारखाने आपण ऊस पिकवतो, आपण कापूस कापूस पिकवतो, आपण सोयाबीन पिकवतो. मला सांगा, जर तुम्ही मांड्यात गेले, तुम्ही स्वतःचा कापूस एक ना एक गोळा करून साठी काट्या टाकता, सोयाबीन एक ना एक गोळा करून काट्या टाकता, परंतु तुमच्या वावरातल्या ऊसाची ट्रक भरून गेली, ती ट्रक कारखान्यावर गेली तर तुम्ही आजपर्यंत कधी काट्यावर पाहिले का कारखान्यावर जाऊन सनी? तुम्ही त्या वॉचमॅनला भेवूनच बाहेर उभा राहतात. अरे हे कारखानदार आपले इतके काटे मारतात, एका ट्रक माग दीड ते दोन टनाचे काटे मारतात. आपल्याला तो फरक कळत नाही, तरी आपण काट्या कधीच त्याला विचारलं नाही की तुम्ही आम्हाला दुसऱ्याच्या काट्यावर मोजून द्या. दुसऱ्याच्या काट्याचा ऊस हे कारखानदार घेत नाहीत, पण तुमचे काटे चांगले आहेत तर तुम्हाला दुसऱ्याच्या कारखा काट्याचा ऊस घ्यायला काय हरकत आहे?
हे अशा प्रकारच्या काटे मारून सुद्धा आपली चोरी करते. आम्ही काट्याच्या काट्याची सुद्धा मागणी केली. त्यावेळेस कुठे जपके आझाद यांनी आताशी सुरुवात केली की कुठेही मोजून आणा, ते आम्ही घ्यायला तयार आहेत. परंतु अजून बाहेर आपले शेतकरी दुसऱ्या काट्यावर मोजून न्यायला तयार नाहीत. आपण सुद्धा दुसऱ्या काट्यावर मोजलं पाहिजे. हे किती काटे हातात म्हणून आपल्याला माहीत पडत. हे फक्त मुकादमालाच माहिती आहे. ज्यावेळेस बाहेरच्या कारखान्याच्या टोळ्या आमच्याकडे आल्या, त्या मुकादमाने सांगितलं की अरे तुमच्या काट्याले मारते, कारण यांच्याकडे दोन काटे आहेत, एक ऊस घ्यायला एक काटा आहे आणि त्याची साखर विकायला एक काटा आहे. तुम्ही कधी कारखान्यावर गेलेच नाही तर तुम्हाला काटा काय माहिती? तुम्ही फक्त वार्षिक साधारण सभेला जातात आणि त्या तिथे जाऊन सनी जेवून येतात, ते खुश होतात की साहेबांनी आपल्याला जेवून घातलं. याच्यात तुम्ही खुशी आहे की साहेबांनी आपल्याला जेवू घातलं. परंतु मित्रांनो, तुम्ही कधी पुस्तक वाचलं नाही. तुम्ही साधारण सभेला गेले, तुम्हाला सभासदाचं पुस्तक दिलंय, पण वार्षिक साधारण सभेचं जेवण तुम्हाला किती रुपयाला लावलं हे माहिती आहे का? वार्षिक साधारण सभेचं खर्च किती असायला पाहिजे? कमीत कमी दोन हजार जेव घातले, तीन हजार लोक जेव घातले, किती बिल काढायला पाहिजे? वार्षिक साधारण सभेचं बिल यायचं असतं अठरा लाख रुपये. एका दिवसाचं जेवणाचं बिल अठरा लाख रुपये. मी सांगत नाही, या पुस्तकात लिहिलेलं आहे, तुम्ही वाचून पहा. मी मनाने सांगत नाही, तुम्ही कधी पुस्तक वाचलं नाही. वार्षिक साधारण सभेचं एक दिवसाचं जेवणाचं बिल अठरा लाख रुपये. कशाला शेतकरी वर येते रे? तुम्हाला कशाला भाव देते रे? मला सांगा. दुसरं एक तुम्हाला उदाहरण सांगतो. आजपर्यंत आपल्याला रिकव्हरी मध्ये काय माहित नाही. आपल्या ऊसाची रिकव्हरी आपण कधी जाऊन पाहिली नाही. सगळ्यात जास्त महाराष्ट्रात रिकव्हरी कोण खात असन, रिकव्हरी कोण चोरीत असन, तर आपल्या जिल्ह्यातले कारखाने चोरतात. तरी यायला आपल्याला भाव देऊ वाटत नाही. तुमच्या माहित समजा चार दिवसापूर्वीची महाराष्ट्रातली रिकव्हरी होती सगळ्या कारखान्याची. कोणा कारखान्याची रिकव्हरी होती? दहा पॉईंट पाच, कोणाची दहा पॉईंट आठ, कोणाची दहा पॉईंट नऊ. पूर्ण महाराष्ट्रातल्या कारखान्याची रिकव्हरी मी रोज घेतो सध्या साखर आयुक्ताकडून. तर रोज रिकव्हरी सगळ्या कारखान्याची चांगली असते, परंतु आपल्या जिल्ह्यातल्या कारखान्याची रिकव्हरी किती असते? कोणाची पाच पॉईंट, कोणाची सहा पॉईंट, कोणाची सहा पॉईंट चाळीस. म्हणजे ही रिकव्हरी सुद्धा आपली चोरते, तरी यायला आपल्याला भाव देऊ वाटत नाही. परंतु यायला आम्ही ठणकावून सांगितलं की बाबा आता जर आम्ही पहिला हप्ता बत्तीसशे नाही दिला तर आम्ही इशारा सभेच्या माध्यमातून सांगतो की कारखाने चालू देणार नाहीत. कारखान्याला आम्ही ऊस तोडीवाल्याला हात जोडून विनंती करणार, बाबा कोयता बंद आंदोलन करा, तुम्ही कोयता बंद करा. ट्रॅक्टरवाल्याला सांगणार ट्रॅक्टर बंद करा. जर ट्रॅक्टरवाल्याने बंद नाही केले तर कोणाचं ट्रॅक्टर जाळल्या जाईल, कोणाचं ट्रॅक्टर फुटतायला फोडले जातील, याची जिम्मेदारी सगळी कारखाना आणि ते स्वतः मालक राहील, याची त्यांनी दक्षता घ्यावी. आम्ही हात जोडून सांगू, पाय पडून सांगू, बाबा ट्रॅक्टर रोडवर आणू नको, पण नंतर हे उद्रेक झाला तर आमच्या हातात राहणार नाही. अशा प्रकारचे अनेक कारखान्याच्या माध्यमातून मित्रांनो, कारखानदार आपल्याला सांगतात शेअरचं होल्डर पाहिजे, शेअरचं होल्डर व्हासाठी लोकांची मरमर लागली, करोडो रुपये बाप्पा ह्या लोकांनी शेअरसाठी भरले, सोने नाणे मोडून लोकांनी शेअर घेतले, परंतु पन्नास टक्के लोकांचे शेअरचे पक्के आहेत, पन्नास टक्के लोकांची अमानत म्हणून सगळी पैसे घेतलेले, त्या शेअर्सला काही एक किंमत नाही तुमच्या. करोडो रुपये बिनव्याजी याला आपल्या वापरायला भेटायला लागले. काही काही कारखाने पंधरा पंधरा हजार रुपये शेअर्स घेतले, काही काही कारखाने वीस वीस हजार घेतले, काही काही लाख लाख रुपये घेतले. तुम्ही शेअर्स घेतले म्हणतात, एकड म्हणतात आमचा कारखाना प्रायव्हेट आहे, मग तुम्ही शेअर्स घेतले कशाचे? आमच्या शेतकऱ्याची धूळ, शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये धूळफेक करून झाली, शेतकऱ्याला दबावाखाली आणायला लागले की बाबा तुम्ही जर शेअर्स घेतला तर तुमचा ऊस कारखान्याला नेला जाईल. अरे तुम्ही कारखान्याचे मालक आहेत, तुमच्यावर लाखो रुपयाचे बिल काढायला शेअर्स शेअर्स होल्डर म्हणून सनी, तरी तुम्हाला कुठली प्रकारची किंमत नाही, कारण की तुम्ही त्या ठिकाणी जात नाही म्हणून त्यांनी तुम्हाला किंमत मिळत नाही. कारण की लाखो रुपये आपल्या शेअर्सच्या माध्यमातून लुटले, परंतु शेअर्सवाल्याचा ऊस कुठेही जात नाही, शेअर्सवाले रडत राहते. पण मित्रांनो, आता रडायची गोष्ट राहिलेली नाही, कारण की पहिल्यांदा आपल्या जिल्ह्यामध्ये एकच कारखाना होता, तो फक्त साडेतीन हजार टन चालायचा, साडेतीन हजार टन चालायचा. परंतु आपल्या कारखान्यामध्ये आता चार कारखाने चार कारखाने झाले. मला सांगा, बाहेर आज हे लोकांना सांगते की बत्तीस लाख टन ऊस आहे, पण तुमच्यामुळे सांगतो बत्तीस लाख टन ऊस नाही, पंचवीस पंचवीस लाखाच्या पुढे एक टिपरू भरणार नाही. येणाऱ्या मार्च एंडला, मार्चला फेब्रुवारीमध्ये कारखान्याचे पट्टे पडणार आहेत. घाबरायचं काम नाही, कारण की आज आपल्या कारखान्याला रोजचा एकोणीस लाख टन ऊस लागतो जिल्ह्यामधून. बाहेरच्या कारखान्याला आपल्या इकडे येते, चांगल्या प्रकारचा भाव देते, ते त्याला परवडतंय. बोचरे पाटील मधून त्यांनी रामेश्वर साखर कारखाना चालवायला घेतला, त्यांनी एक वर्ष बंद पडायला कारखाना चालू केला.
आणि पहिलं बिल त्यांनी एकोणतीसशे एकतीस रुपये दिले. मग त्या माणसाला पैसे द्यायला परवडते आणि यायला काय परवडत नाही. आम्ही आंदोलनाला सुरुवात केली म्हणून तुम्हाला पहिला हप्ता अठ्ठावीस रुपये मिळाला, नाही तर अठ्ठावीसशे रुपये हप्ता कधी मिळाला नसता. पहिले तर शेवट अठ्ठावीसशे झाली असती. कारण की पुन्हा त्याचा एक विषय सांगतो तुम्हाला, कारखाना चालू झाल्याच्या नंतर दोन बिलं देत नव्हते, परंतु आंदोलनाच्या धसक्याने यांनी पहिला बिल पहिल्या एका महिन्याच्या आत अठ्ठावीस रुपये काढले. नाही तर हे सुद्धा आपल्याला काढलं नसतं. आम्ही कारखान्याच्या माध्यमातून त्यांच्या संग चर्चेसाठी गेलो, त्यावेळेस ते जाहीर बोलले आम्हाला की बाबा तुम्ही अठ्ठावीसशेला समाधान मानायला पाहिजे, मी पहिलं बिल अठ्ठावीसशे दिलंय. आम्ही त्याला सांगितलं, साहेब अठ्ठावीसशेने काही होत नाही, आम्हाला बत्तीसशे रुपये पहिला हप्ता पाहिजे आणि शेवटचं बिल पस्तीसशे पन्नास रुपये पाहिजे, यासाठी आम्ही भांडतो. मित्रांनो, एवढे खर्च भयानक, साधे साधे तुम्हाला मी दोन तीनच उदाहरणं देतोय, कारण की भरपूर बोलणार आहेत. कारण की या तिन्ही कारखान्याच्या माध्यमातून आपल्या तालुक्यामधील पूर्ण जमीन आणि नद्या नाल्या सगळ्या सुपीक होऊन चालल्या. कारण की यायला एक डॉक्टर साहेब तुमच्या माध्यमातून सांगतो आम्ही, कारण की याच्या कारखान्याचं दूषित पाणी आहे. मी पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा गेलतो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये या दूषित पाण्याला त्यांनी स्वतःच्या हौदा करून सुद्धा त्या ठिकाणी पाण्याचं नियोजन केलेलं आहे, परंतु आपल्या जिल्ह्यातल्या कारखान्याने याचं कुठल्या प्रकारचं नियोजन केलेलं नाही. पूर्ण नदीचे पाणी खराब व्हायला लागले, शेतीचे पाणी खराब व्हायला लागले, याच्यात सुद्धा या कारखानेदारांनी दखल घेतली पाहिजे, हे सुद्धा आम्ही या ठिकाणी आवर्जून सांगतो. कारण की ते पाण्याचं फार मोठं आपल्या नुकसान झालेलं आहे. यानंतर आपल्यावरती साध्या साध्या गोष्टीवरती इतके कर यांनी लावलेले आहेत. साध्या तुमच्या टायर गाड्या चालत्यात, ह्या टायर गाड्याला पंचावन्न लाख रुपये यांनी याच्या दुरुस्तीचा नुसता खर्च दाखवलाय. मला सांगा, त्या शेतकऱ्याला टायर गाडी देतात आणि त्या शेतकऱ्याकडून ते पैसे वसूल करते, परंतु इकडे बिला सुद्धा दाखिले मी नाही सांगत, पुस्तकात लिहिलेले. कारखान्यात पिठाची गिरणी आहे, पिठाच्या गिरणीचा किती खर्च झाला असेल? पिठाच्या गिरणीचा दीड लाख रुपये महिन्याचा खर्च दाखवला जातो. एक मी आज चौकशी केली, कारखान्याला कर्मचारी म्हणले आम्हाला टोकन देतात आणि ते पैसे सुद्धा आमच्या पगारातून काढी देत आणि इकडे पुस्तकात खर्च दाखवला गिरणीचा, पिठाच्या गिरणीचा सुद्धा. मग मला सांगा, हे आपलं काय काय खाते, तरी याला भाव द्यायला परवडत नाही. असे अनेक मुद्दे आहेत. शेतकऱ्याच्या दूध डेअरीचा विषय, दूध डेअरीच्या माध्यमातून चार वर्षापासून दूध डेअरी सुद्धा चालू नाही, परंतु तरी बी दूध डेअरीच्या माध्यमातून त्यांनी चौदा लाख रुपये घाट्यात दूध डेअरी दाखवली. मग दूध डेअरी तुमची घाट्यात आहे तर तुमच्या दूध डेअरीचे एकोणीस लाख एकोणीस कोटी रुपये ठेवी कस काय? म्हणजे इकडे घाटा दाखवायचा, इकडे इकडे ठेवी दाखवायची. ही पुस्तकात आहे, तुम्ही पुस्तक वाचत नाही म्हणून एवढा गोंधळ आहे, हे लक्षात असू द्या. दुसरा विषय, शेवटचा विषय सांगतो मी तुम्हाला आता, कारण या कारखानदाराने एस आर फंडामधून यांनी दाखविले आम्ही तीनशे तीनशे किलोमीटर रोड केले. आज या ठिकाणी तुम्ही सगळे बसलेले आहेत. मला सांगा, तुमच्या गाडी वाटाला कुठे नळी टाकली का, कुठे टोपलं पण मुरुम टाकलं का, हे मला या ठिकाणी दाखवा. यांनी त्या ठिकाणी दाखवलंय की रस्त्यासाठी एक कोटी सहासष्ट लाख रुपये आम्ही दरवर्षी कारखान्याला खर्च करतो. हे आपल्या लोकांची दिशा फुले. हे अनेक मुद्दे घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आता वेळ भरपूर झालेला आहे, वक्ते भरपूर बोलणार आहेत, परंतु मित्रांनो आम्हाला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे की आम्ही ज्या इशारा सभेचं आयोजन या ठिकाणी ठेवलंय त्या इशारा सभेसाठी तुम्ही या ठिकाणी आलात. तुम्हाला एक हात जोडून आमची विनंती आहे की उद्यापासून जे आंदोलन चालू करणार आहेत त्या आंदोलनासाठी तुम्ही सर्वांनी आमच्या पाठीमागे उभं राहावं, कारण की आम्ही तुम्हाला बत्तीसशे रुपये पहिला हप्ता मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. कारण की आमचं आंदोलन उद्यापासून कोयता बंद राहील. दुसरं आंदोलन आम्ही रस्ता जाम करणार. आम्ही पोलीस प्रशासनाला सुद्धा निवेदन दिलेलं आहे की आम्ही उद्यापासून परवा दिवसापासून रस्ता रोखायचं नियोजन राहील. आम्ही ट्रॅक्टर वाहतूकवाल्याला सांगतो की तुम्ही आपापली वाहतूक थांबवा, जर काही अनुचित प्रकार घडला तर त्याला तुम्ही जिम्मेदार राहताल आणि प्रशासन जिम्मेदार राहील. तिसरा विषय, इतक्या जर नाही कारखानदार नमले तर तुम्ही आम्ही गावात जाऊन सनी बंद पाडू, गावाने जाऊन सनी रात्रंदिवस भजन करणार आहोत. लोकशाही मार्गाने आपल्याला जाऊन त्या ठिकाणी भजन कीर्तन गावानीत करायचे. हे असे आपले निवेदन आहेत. यासाठी तुम्हाला एक सर्व शेतकरी बंधूंना हात जोडून विनंती आहे की तुम्ही आमच्या सोबत राहा. एवढाच बोलता आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.